श्री नवनाथ कथासार अध्याय एकोणचाळीस सत्यलोकी चरपटीनाथ व नारद यांचे वास्तव्य पुढे चरपटीनाथाने पृथ्वीवरील सर्व तीर्थयात्रा केल्यावर स्वर्ग पाताळ या ठिकाणच्याही तीर्थयात्रा कराव्या असे त्याच्या मनात आले मग त्याने बद्रिकाश्रमास जाऊन उमाकांतांचे दर्शन घेतले तेथे त्याने यानास्त्राचा प्रयोग सिद्ध करून भस्मकपाळी लावून स्वर्गी गमन केले तो प्रथम सत्यलोकास गेला व ब्रह्मदेवाच्या पाया पडून व हात जोडून जवळ उभा राहिला तेव्हा योगी कोण कोठून आला याची ब्रम्हदेव चौकशी करू लागले असता नारद तेथे होताच त्याने चरपटीनाथाचा जन्मापासून सर्व वृत्तांत ता निवेदन केला तो ऐकून घेऊन ब्रह्मदेवाने हो कारण विचारलं तुमच्या दर्शनासाठी आलो असे चरपटीनाथाने सांगितले मग ब्रह्मदेवाचा आग्रह असतो तो तेथे एक वर्ष राहिला चरपटीनाथ व नारद एकमेकांस विसंबिता एक विचाराने राहत असत एके दिवशी नारद अमरपुरीस गेला असता यावे कळीचे नारद असे इंद्राने सहज विनोदाने म्हटले ते शब्द ऐकताच नारदास अतिशय राग आला मग तो प्रसंग असे मनात योजून नारद तेथून काही दिवस लोटल्यानंतर चरपटीनाथाकडून इंद्राची फटफजीती व दुर्दशा करण्याचा नारदाने घाट घातला एके दिवशी फिरावयास नारद चरपटीनाथास बरोबर घेऊन इंद्राच्या बागेत गेला जातेवेळी चरपटीनाथ हळू चालत होता तेव्हा अशा चालण्याने मजल कशी ऊर केल म्हणून नारदाने त्यास म्हटल्यावर चरपटीनाथाने उत्तर दिले की आमची मनुष्याची चालावयाची गती इतकीच जलद चालण्याचा एखादा उपाय तुमच्याजवळ असल्यास तो योजून मला घेऊन चला तेव्हा नारदाने त्यास गमन कला अर्पण केली ती कला विष्णूने नारदांना दिली होती ती चरपटीनाथास अनायास प्राप्त झाली तिचा गुण असा आहे की ती कला असणाऱ्याला जेथे जावायच्या असेल तेथे घेऊन जाते त्रिभुवनात काय चालले आहे हे डोळ्यांपुढे दिसते कोणाचे आयुष्य किती आहे कोण कोठे आहे मागे काय झाले सध्या काय होते आहे व पुढेही काय होणार वगैरे सर्व कळते अशी ती गमन कला चरपटीनाथास प्राप्त होताच त्यास आनंद झाला मग ते उभयता एक निमिषात अमरपुरीस इंद्राच्या पुष्पवटिकेत गेले तेथे मला येथील फळे खाण्याची इच्छा झाली आहे असे चरपटीनाथाने नारदांस म्हटले मग तुला तसे करण्यास कोण हरकत करतो असे नारदाने उत्तर दिल्यावर चरपटीने फळे तोडून खाल्ली नंतर तेथील बरीच फुले तोडून सत्य लोकांस ब्रह्मदेव देवपूजेस बसले होते तेथे त्यांच्याजवळ नेऊन ठेवली याप्रमाणे त्यांनी ते इंद्राच्या बागेत जाऊन फळे खात व फुले घेऊन जात त्यामुळे बागेचा नाश होऊ लागला पण तो नाश कोण करतो याचा इंद्राचे माळी तपास करीत असतात बसले थोड्या वेळाने नारद व चरपटीनाथ हे दोघे बागेत शिरले व चरपटीनाथाने तोच तो तो रक्षकांनी हळूच मागून जाऊन नाथास धरले हे पाहून नारद पळून सत्य गेला मग रक्षकांनी धरून खूप मारले तेव्हा त्यास राग आला त्याने वाताकर्षण असा जप करून भस्म फेकताच रक्षकांच्या नाड्या आखडून ते विहळ होऊन पडले त्यांचे श्वास बंद झाले डोळे पांढरे झाले व तोंडातून रक्त निघाले ही अवस्था दुसऱ्या रक्षकांनी पाहिली व ते असे मरणमुख का झाले याचा विचार दृष्टीस पडला मग ते मागच्या मागेच पळून गेले त्यांनी इंद्रात जाऊन सांगितले की एक सूर्यासारखा प्रतापी मुलगा बागेत बेधडक फिरत आहे व त्याने आपल्या रक्षकांचा प्राण घेतला असून सर्व बागेची धुळधाणी करून टाकली आहे आमच्या त्याच्या पुढे काहीच इलाज चालत नाही म्हणून आपणास कळवण्यासाठी आम्ही येथे आलो हे ऐकून त्यांच्याशी युद्ध करून त्यास जिंकण्याकरता इंद्राने सर्व देवांना पाठवले महासागराप्रमाणे देवांची ती अपार सेना पाहून केले युद्धास गेलेल्या देवसैन्याची काय दशा झाली याचा शोध आणावयास इंद्राने काही दूत श्वास कोंडून मरावयास टेकल्याची बातमी इंद्रास सांगितली व ते म्हणाले की तो येथे येऊन नगरी ओस पाडून तुमचाही प्राण घेऊन जाईल तो लहान बाळ दिसतो परंतु केवळ काळासारखा भासत आहे हे ऐकून त्याने तयार करण्यास सांगितले तेव्हा हेर म्हणाले त्या बालकाच्या हातात नाही नाही की कोणती गुप्त विद्या त्यास साध्य झाली आहे तिच्या साह्याने प्राणी तडफडून मरण्याच्या बेतास येतो आपण तेथे जाऊ नये काय इलाज करणे तो येथून करावा नाहीतर शंकरास साह्या आणावे म्हणजे तो देवास उठवेल शेरांचे ते, ते भाषण ऐकून इंद्र कैलासास गेला व शंकरांच्या पाया पडून झालेला सर्व वृत्तांत सांगून या अरिष्टातून सोडवण्याकरता प्रार्थना करू लागला त्या समयी तुझा शत्रू कोण आहे म्हणून शंकराने विचारल्यावर इंद्र म्हणाला मी अजून त्यास पाहिले नाही त्याने माझ्या बागेचा नाश केल्यावरून मी सैन्य पाठवले परंतु ते सर्व मरणप्राय झाले म्हणून मी पळून येथे आलो आहे मग शत्रूवर जाण्यासाठी शंकराने आपल्या गणास आज्ञा केली व विष्णू सेनासाठी निरोप पाठवला हो मग अष्टभैरव पाहताच चरपटीनाथाने वाताकर्षण मंत्राने भस्म मंत्रण फेकले त्यामुळे शंकरात सुद्धा सर्वांची मागच्या सारखीच अवस्था झाली इंद्र शंकर व सर्व सेना मूर्छित पडलेली पाहून नारद इंद्राकडे पाहून हसू लागला नारदास मात्र घटकाभर चांगलीच करमणूक झाली शिवाच्या दूतांनी वैकुंठीत जाऊन हा अद्भुत प्रकार विष्णूला सांगितला मग छप्पन कोटी गण घेऊन विष्णू अमरावतीस आला व शंकर सुद्धा पडलेले पाहून संतापला त्याने आपल्या गणास युद्ध करण्याची आज्ञा दिली तेव्हा चरपटीनाथाने विष्णूचा सुदर्शनाचा व इतर शस्त्रास्त्रांचा उपयोग होऊ नये म्हणून मोहनास्त्राची योजना केली मग वाताकर्षण मंत्राने भस्म फेकताच संपूर्ण विष्णू गणांची अवस्था सदरहू प्रमाणे झाली आपल्या गणांची अशी दुर्दशा झालेली पाहून विष्णूने सुदर्शनाची योजना केली विष्णूने महाकोपास येऊन ते आवेशाने प्रेरले पण ते नाथाजवळ मोहनास्त्रात सापडल्यामुळे दुर्बल झाले पिपिलायन हा प्रत्यक्ष नारायणाचाच अवतार असल्याने चरपटीनाथ अर्थात हा आपला स्वामी ठरतो वगैरे विचार सुदर्शनाने करून नाथास नमन केले व ते त्याच्या उजव्या हातात जाऊन राहिले हातात सुदर्शन आल्यामुळे चरपटीनाथ प्रत्यक्ष विष्णू असाच भासू लागला शत्रूच्या हातात सुदर्शन पाहून विष्णूस आश्चर्य वाटले मग विष्णू नाथाजवळ येऊ लागला तेव्हा त्याने वाताकर्षण विष्णूवर प्रेरणा केली त्यामुळे विष्णू धाडकन जमिनीवर पडला त्याच्या हातातली गदा पडली शंख वगैरे आयुधेही गळाली मग चरपटीनाथ विष्णूजवळ येऊन त्यास न्याहळून पाहू लागला त्याने त्याच्या गळ्यातील वैजयंती माळ काढून घेतली मुखोट शंख गदा ही देखील घेतली नंतर तो शंकराजवळ गेला व त्याचे आयुधे घेऊन सत्य लोकात जाऊन ब्रह्मदेवासमोर उभा राहिला विष्णूची व शिवाची आयुधे चरपटीनाथाजवळ पाहून ब्रह्मदेव मनात दचकला व काहीतरी घोटाळा झाला असे समजून मग नाथास मांडीवर बसून ही आयुधे कोठून आणलीस असे त्याने त्यास युक्तीने विचारले तेव्हा चरपटीने घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला तो ऐकून ब्रह्मा घाबरला व त्यास म्हणाला बाळ विष्णू माझा बाप व तुझा आजा होता महादेव तर सर्व जगाचे आराध्य दैवत होय ते दोघे गतप्राण झाले तर पृथ्वी निराश्रित होऊन आपले काही चालणार नाही मला तरी मारून टाक ते भाषण ऐकून मी त्यास सावध करतो असे नाथाने ब्रह्मदेवास सांगितले मग ते अमरपुरीस गेले तेथे विष्णू शंकर आदी सर्व देव निचेष्टीत पडलेले ब्रह्मदेवास दिसले तेव्हा त्याने सावध करण्यासाठी सांगितले काढून घेतले व जे गतप्राण झाले होते संजीवनी मंत्राने उठवले मग ब्रह्मदेवाने चरपटीनाथस विष्णूच्या व शंकरांच्या पायावर घातले त्यांनी हा कोण आहे म्हणून विचारल्यावर ब्रह्मदेवाने नाथाच्या जन्मापासूनची कथा विष्णू सांगितली विष्णूची व शिवाचे सर्व भूषण त्यांना परत दे मग सर्व मंडळी आनंदाने आपापल्या स्थानी गेली नंतर नारद गायन करीत इंद्रापाशी गेला व नमस्कार करून तास म्हणाला तुम्हाला जे इतके संकटात पडावे लागले त्याचे कारण काय बरे आम्ही तुमच्या दर्शनास येतो व तुम्ही आम्हा कळाव्या नारद म्हणता आजचा हा प्रसंग तरी आमच्या कळीमुळे नाही ना गुदरला तुम्हाला कोणीतरी चांगलाच हात दाखवलेला दिसतो हे नारदांचे शब्द ऐकून इंद्र मनात वरमला त्याने नारदांची पूजा करून त्यास बोलावले व त्या दिवसापासून त्याने कळीचा नारद हे शब्द सोडून दिले नंतर परवणीस ब्रह्मदेव चरपटीनाथास घेऊन मनकर्णिकेच्या स्नानास गेले एकवीस वर्गीचे लोकही स्नानास आले होते नंतर चरपटीनाथ सत्य लोकास वर्षभर राहिला तेथून पृथ्वीवर येऊन तो अन्य तीर्थ करून पाताळात गेला त्याने भोगावतीचे स्नान केले तसे सप्त पाताळे फिरून बळीच्या घरी जाऊन वामनास वंदन केले त्याचा बळीने चांगला आदर सत्कार केला नंतर तो पृथ्वीवर आला ओम चैतन्य गोरक्षनाथाय नम